सुषमा अंधारेंची काहीही बदनामी होणार नाही. उलट बिचाऱ्या सुषमा अंधारे यांच्यावर किती अन्याय केला जातोय, यांना किती त्रास दिला जातोय आणि त्यांचा पती बावळटासारखं काय विधानं करतोय, बावळटासारखी काय भूमिका घेतोय, हे उलट लोकांमध्ये संदेश गेलाय. आणि यामुळे उलट सुषमा अंधारेंविषयी आमच्यासारख्या व्यक्तीच्या मनामध्ये, बुद्धी असलेल्या लोकांच्या मनामध्ये, मेंदू असलेल्या लोकांच्या मनामध्ये उलट आदरच वाढलेला आहे. मेहबूब शेखना एका भाजपच्या तिथल्या माजी खासदारांचा चमचा आहे, त्या चमच्याने फोन केला, त्यांना शिव्या दिल्यात, आई बहिणीवरनं शिव्या देतोय तो मूर्ख, एवढंच नाही तर तुझी कातडी काढीन असं तो मूर्ख बोलतोय. आता त्या धमकी देणाऱ्याविषयी देवेंद्र फडणवीस ज्याने धमकी दिली त्याच्याविषयी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार का? देवेंद्र फडणवीसांचं धोरण आहे की आपले जे जे भाजपचे जे गुंड असतील, भाजपचे जे लिंगपिसाट असतील, भाजपचे जे नतभ्रष्ट असतील, भाजपचे जे आरोपी असतील, तर ह्या सगळ्यांना संरक्षण देणं आणि जे विरोधी विचारधारेचे लोक असतील, सरकारवर टीका करणारे लोक असतील, चळवळीतली लोक असतील, सभ्य लोक असतील, विवेकबुद्धी ने बोलणारे लोक असतील, पत्रकार असतील आमच्यासारखे, तर ह्यांना तुरुंगात डांबणे हे देवेंद्र फडणवीसांचं धोरण आहे. आणि देवेंद्र, मग मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बोललो की देवेंद्र फडणवीसांसारखा निर्लज्ज आणि बेशरम मुख्यमंत्री मी गेल्या पंचवीस वर्षात पाहिलेला नाही. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघत आहोत की फलटणचे डॉक्टर Sampada Munde प्रकरण फारच चर्चेत आलेलं आहे, देशभरात, महाराष्ट्रात त्याविषयी चर्चा सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख या दोघांनी जी भूमिका घेतली, या दोघांना सलाम केला पाहिजे. एक पत्रकार म्हणून, एक नागरिक म्हणून आणि त्या सातारा जिल्ह्यातला मी एक रहिवासी म्हणून आणि या पोलीस यंत्रणेचा आणि भाजपच्या भस्मासुरांचा मी सुद्धा एक पीडित आहे म्हणून सुद्धा मी ह्या सुषमा अंधारे आणि मेहबूब शेख यांना सलाम करतो की ते फार ताकदीने झुंजतायत. तिथल्या जो भाजपचं जो माझे खासदार आहेत त्यांचे पितळ उघडं करतायत. यापूर्वी तिथं जे झालेले जे अन्याय आहेत, मग दिगंबर आगवणेंचं प्रकरण असेल, त्यांच्या मुलींनी केलेल्या आत्महत्यांचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर ननवरेंचं प्रकरण असेल, कुटे यांचं प्रकरण असेल, त्यानंतर तिथ तिथं असणाऱ्या त्यांच्या स्वराज्य साखर कारखान्याच्या कामगारांना केलेल्या मारहाणीचे प्रकरण असतील, तर अशा प्रकरणं चव्हाट्यावर आणतायत आणि हे चव्हाट्यावर आणल्यानंतर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, त्यांना आबरूनुकसानीची नोटीस पाठवली जाते.
आणि त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न कर केला जातोय. सुषमा अंधारेंच्या बाबतीत तर त्यांना पन्नास कोटीची नोटीस पाठवलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना विधानसभेतून विधिमंडळाकडून सुद्धा काहीतरी नोटीस आलेली आहे हक्कभंगाची. आणि ह्याच्यावर भागत नाही म्हणून सुषमा अंधारे यांचे पती बावळट मूर्ख पती आहे तो वाघमारे नावाचा, त्याला अक्कल पाहिजे की तो तिथं जाऊन आपल्याच पत्नीविषयी, भले तुम्ही विभक्त राहत असाल परंतु कुठल्याही पतीचं कर्तव्य असतं की आपल्या पत्नीची आबरू त्याने राखली पाहिजे. तो मूर्ख बावळट बेअक्कल तिथं फलटणमध्ये जाऊन आपल्या पत्नीविषयी अभद्र बोलतोय, तर त्याच्यातून त्या बोलण्यातून सुषमा अंधारेंविषयी लोकांच्या मनामध्ये, म्हणजे ज्यांना मेंदू असलेली जी जनता आहे, सतसत विवेकबुद्धी असलेली जी जनता आहे, ते जनतेमध्ये ह्या वाघमारेच्या विधानामुळे, म्हणजे सुषमा अंधारेंचे जे पती आहेत विभक्त असलेले वाघमारे यांच्या विधानामुळे सुषमा अंधारेंनी तिथं जाऊन बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. आणि त्या सातारा जिल्ह्याला शिवसेनेचा एक मोठा आधार सुषमा अंधारेंमुळे मिळालेला आहे. Mehboob Shaikh यांच्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा तिथं आधार मिळालेला आहे. आणि सुषमा अंधारेंची काहीही बदनामी होणार नाही. उलट बिचाऱ्या सुषमा अंधारे यांच्यावर किती अन्याय केला जातोय, यांना किती त्रास दिला जातोय आणि त्यांचा पती बावळटासारखं काय विधानं करतोय, बावळटासारखी काय भूमिका घेतोय, हे उलट लोकांमध्ये संदेश गेलाय. आणि यामुळे उलट सुषमा अंधारेंविषयी आमच्यासारख्या व्यक्तीच्या मनामध्ये, बुद्धी असलेल्या लोकांच्या मनामध्ये, मेंदू असलेल्या लोकांच्या मनामध्ये उलट आदरच वाढलेला आहे. आणि जेवढा त्यांना त्रास दिला जातोय, जेवढे त्यांची बदनामी केली जाते, जेवढा त्यांच्यावर दबाव आणला जातोय, तेवढ्याच ताकदीने ते आणखी झुंजतायत. म्हणजे या सगळ्या एपिसोडमध्ये त्यांनी ज्या दिगंबर आगवणे कुटुंबाला जो न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या पत्नींना घेऊन मीडियाच्या समोर आणलेला आहे, त्यांच्या मुलींना मीडियाच्या समोर आणलेला आहे. त्याच्यानंतर ननावरेंचं जो भाऊ आहे ज्याने बोट कापलं तो मीडियाच्या समोर आलेला आहे. तर हे सगळे अन्यायग्रस्त लोक हे सुषमा अंधारे यांनी जनतेसमोर आणलेले आहेत आणि मग त्यांच्यावर त्यांची बदनामी केली करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु त्यानंतरही त्या डगमगलेल्या नाहीत. तुम्ही जितका मला त्रास द्याल तेवढा मी आणखीन एक नवीन एपिसोड काढेन असं सुषमा अंधारे म्हणतायत. तसंच मेहबूब शेख सुद्धा, मेहबूब शेखना एका भाजपच्या तिथल्या माजी खासदारांचा चमचा आहे, त्या चमच्याने फोन केला, त्यांना शिव्या दिल्यात, आई बहिणीवरनं शिव्या देतोय तो मूर्ख, एवढंच नाही तर तुझी कातडी काढीन असं तो मूर्ख बोलतोय.
आता त्या धमकी देणाऱ्याविषयी देवेंद्र फडणवीस ज्याने धमकी दिली त्याच्याविषयी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार का? असेच मला जवळजवळ वीस पंचवीस धमक्यां आलेल्या होत्या Jaykumar Gore यांच्या चमच्यांकडनं, त्या मी सगळ्या युट्यूबवर टाकलेल्या आहेत. परंतु देवेंद्र फडणवीसांचं धोरण आहे की आपले जे जे भाजपचे जे गुंड असतील, भाजपचे जे लिंगपिसाट असतील, भाजपचे जे नतभ्रष्ट असतील, भाजपचे जे आरोपी असतील, तर ह्या सगळ्यांना संरक्षण देणं आणि जे विरोधी विचारधारेचे लोक असतील, सरकारवर टीका करणारे लोक असतील, चळवळीतली लोक असतील, सभ्य लोक असतील, विवेकबुद्धी ने बोलणारे लोक असतील, पत्रकार असतील आमच्यासारखे, तर ह्यांना तुरुंगात डांबणे हे देवेंद्र फडणवीसांचं धोरण आहे. आणि देवेंद्र, मग मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बोललो की देवेंद्र फडणवीसांसारखा निर्लज्ज आणि बेशरम मुख्यमंत्री मी गेल्या पंचवीस वर्षात पाहिलेला नाही. तर असं असतानाही म्हणजे आपल्या ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये एक निर्लज्ज, बेशरम आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणारा मुख्यमंत्री असताना सुद्धा मेहबूब शेख आणि सुषमा स्वराज सुषमा अंधारे हे लढत आहेत. आणि म्हणजे दुःखदायक ही परिस्थिती अशी आहे की त्या सातारामधले जे विरोधक आहेत, जे अन्य पक्षातले लोक आहेत, ते अद्यापही शेपूट घालून बसलेले आहेत, अद्यापही बिळात लपलेले आहेत. आणि ते बिळात लपलेले असताना, शेपूट घालून बसलेले असताना मेहबूब शेख आणि अंधारे, सुषमा अंधारे हे या त्या भगिनीला न्याय देण्यासाठी लढतायत. त्यांच्यावर अख्खं महाराष्ट्र सरकार, त्याच्यानंतर पोलीस यंत्रणा आणि देवेंद्र फडणवीस वगैरे हे उलटे सुलटे आरोप करतायत. असं असतानाही ते लढतायत. आणि खरं तर हे दोन नेते पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सातारामध्ये, त्या भागामध्ये लोकप्रिय झालेले आहेत. तिथल्या लोकांना तिथल्या नेत्यांवर, मग तो सत्तेतला असू द्या किंवा विरोधी पक्षातला असू द्या, त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. परंतु सुषमा अंधारे आणि मेहबूब शेख यांच्यावर मात्र विश्वास निर्माण झालेला आहे. मला अनेकांचे फोन येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत आणि ते सगळे लोक हेच म्हणतायत की राव, ते सुषमा अंधारे आणि मेहबूब शेख, यापूर्वी रोहित पवारांनी अशीच भूमिका घेतली होती, तर म्हणजे तिथल्या जयकुमार गोरेंच्या विरोधात आमच्या प्रकरणामध्ये भूमिका घेतली होती, त्यावेळी सुद्धा असेच रोहित पवार त्या जिल्ह्यामध्ये, तिकडच्या भागात हिरो झाले होते. तर हे जे बाहेरचे लोक आहेत ना, हे तिथल्या लोकांना बाहेरचे नेते म्हणजे सातारा जिल्ह्याच्या बाहेरचे जे नेते आहेत तेच सातारामध्ये येऊन सातारामधल्या विषयांना हात घालतायत, तिथल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून यांची लोकप्रियता तिथं वाढलेली आहे. मला तर एक जण असं म्हणाला की तुम्ही सुषमा अंधारेंना असं सांगता आलं तर बघा की मॅडम तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात खरोखर लक्ष घाला, असे अनेक अनेक लोकांवर अन्याय झालेले आहेत, अत्याचार झालेले आहेत. मेहबूब शेख नाही असं सांगा की बाबा त्यांना अन्याय झालेले, ज्या लोकांवर अन्याय झालेले आहेत त्यांचे विषय तुम्ही असेच घेत जा. आणि म्हणजे बघा, जो शिवसेना पक्ष जो आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये यापूर्वी Ranjit Naik Nimbalkar यांच्या वडिलांनी तिथं रुजवला होता, हिंदूराव नाईक निंबाळकर ते खासदार होते. परंतु त्यांचा मुलगा मात्र किती वाईट निघालेला आहे, कशा प्रकारच्या लोकांवर अत्याचार करतोय, असा अत्याचार अत्याचाराचं एकही उदाहरण हिंदूराव नाईक निंबाळकरांचं असं नव्हतं. परंतु त्यांच्या मुला मुलाच्या कहाण्या एक ना अनेक कहाण्या ह्या चव्हाट्यावर येत आहेत आणि तोच शिवसेना पक्ष तिथं संपलेला आहे, फलटणमध्ये संपलेला म्हणजे संपल्यासारखं आहे. तिथं तेवढा खमका नेता नाही, काही लोक आहेत ते लढतायत नाही असं नाही, परंतु सुषमा अंधारेंनी तिथं जाऊन बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. आणि त्या सातारा जिल्ह्याला शिवसेनेचा एक मोठा आधार सुषमा अंधारेंमुळे मिळालेला आहे. Mehboob Shaikh यांच्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा तिथं आधार मिळालेला आहे. आणि हे लोक खरोखर चांगलं काम करतायत म्हणून मी त्यांना सलाम केला. आणि माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही घाबरू नका. आज म्हणजे घाबरत नाहीच, तुम्ही घाबरणाऱ्यातले नाहीच, परंतु ह्यांनी कितीही दबाव आणला, काहीही केलं तरी काय डगमगायचं कारण नाही. तुम्ही आणखी ताकदीने पुढे जा. आमच्यासारखे लोक तुमच्या पाठीशी आहेत, जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सरकारच नालायक आहे, त्याच्यामुळे तुमच्या ह्या लढण्याला, तुमच्या ह्या लढाऊ बाण्याला फार महत्त्व आहे. धन्यवाद.